मित्रांनो नमस्कार. तर आज आपण आंबा पिकासाठी जमिनीची निवड कशी करावी त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर आंबा पीक लावत असताना आपली जमीन कशी आहे याचा अगोदर विचार करणं गरजेचं आहे. मग ती तुमची जमीन खडकाची आहे, मुरमाची आहे, मातीची आहे, करलट आहे किंवा काळी आहे किंवा चुनखडीयुक्त आहे. तर त्यासाठी तुम्हाला प्राथमिक जमीन बघितली की अंदाज कळतो. जर तुम्हाला नॉर्मल चुनखडी वाटत असेल तर 100% अगोदर सॉईल टेस्ट करून घ्या. त्यानंतर तुम्ही त्या जमिनीमध्ये आंबा पीक लावायचं की न लावायचं त्यानंतर निर्णय घ्या. कारण की चुनखडी जमीन जर असेल तर त्या जमिनीमध्ये आंबा पिकाला 100% प्रॉब्लेम येतो, झाडाची मर होते, झाडाची वाढ व्यवस्थित होत नाही. त्यामुळं जर तुमची चुनखडक वाली जमीन असेल तर त्यामध्ये आंबा पीक तुम्ही लावू नका. त्या व्यतिरिक्त तुमच्या भागात पावसाळा किती आहे, ज्यावेळेस तुम्ही आंबा तुमची जमीन निवड करताय, पाऊस किती पडतो तुमच्या भागात, त्यात तुमच्या जमिनीतून पाण्याचा निचरा कसा होतो, किंवा समजा भविष्यात पाऊस जास्त झाला तर तुम्ही त्या प्लॉटमधला पाण्याचा निचरा करू शकता का, या गोष्टी पण विचार करणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर तुमची जमीन कशी आहे, सपाट आहे, ओबडधोबड आहे, डोंगराळ आहे. आता आंबा पीक लावता तुम्ही लावल्यानंतर ते ड्रीपवर लावणार आहे. जर ड्रीपवर लावणार असाल तर तुम्हाला पूर्ण लेवलवरती खर्च करण्यास म्हणजे काहीच फायदा नाही त्याचा. जर तुमची जमीन जर खालीवर असेल तर राहू दे ना, काय अडचण नाही. जिथं तू जास्तच ओबडधोबड आहे, जास्त चढ उतारायची आहे, तेवढा पण तुम्ही थोडंसं सपाटी करून करू शकता. जर तुमची स्लोपमध्ये जर राहिली किंवा वेडीवाड अशी जमीन राहिली तरी पण जसं आता कोकणात आपण बघतो डोंगरावरती पूर्ण बाग आहेत, त्यामुळे बरेच जण आंबा पीक लावण्यासाठी जे माळाची जमीन असते त्याच्या सपाटी करण्यासाठी खूप जास्त खर्च करतात. मग बऱ्याच वेळा असं काय होतं, ज्यावेळेस तुम्ही सपाट करता जमीन, चढाच्या ठिकाणची माती तुम्ही उताराला ढकलता, त्यावेळेस चढाच्या मुरुमवरती येतो पूर्ण दगडावर, म्हणजे तुमची लागवड जी आहे ती पूर्ण डायरेक्ट मुरुमात किंवा दगडावर होते. मग अशा वेळेस पण त्याला प्रॉब्लेम होतो. त्यासाठी तुम्ही काय करा, सपाटी करण्याच्या जास्त नादाला लागू नका. जमीन आहे तशी तुम्ही लागवड केली तरी चालू शकतो. फक्त आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर चुनखडी तुमच्या जमिनीत असेल तर 100% एकदा विचार करावा लागवड करण्यापूर्वी, आणि शक्यतो लागवड टाळलेली कधी चांगली. आणि आंबा हे फळपीक, कोणत्याही फळपिकाला पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन लागते. जर तुमचा पाण्यात निचरा होणारी जमीन असेल, तुमचं पूर्ण मुरमाट असू द्या किंवा दगडाची जमीन असू द्या, तुमच्याकडे जर पाणी असेल तर त्यातही खूप चांगल्या प्रतीनं खूप चांगल्या रीतीने तुम्ही आंबा यशस्वीपणे लागवड करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, आज जी काय तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे एकदा नक्की कळवा, किंवा तुमची जी काय बाग आहे ती कोणत्या जमिनीत आहे आणि तुम्हाला त्याचा अनुभव काय आहे तो जर तुम्ही कमेंटद्वारे कळवला तर आपले जे लोक बघतात व्हिडिओ त्यांना पण त्याचा खूप चांगला फायदा होईल. तर असेच आता नवीन एक विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आंबा पिकाबद्दल भेटूया. धन्यवाद. आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओमध्ये जी काय तुम्हाला माहिती चांगली किंवा वाईट वाटली ते कमेंटद्वारे कळू शकता. नमस्कार.